शेतकरी मित्रांनो, अदामा या कंपनीने मिरचीमधील ब्लॅक थ्रिप्स, थ्रिप्स आणि पांढरी माशी, त्याचबरोबर वांगी पिकातील पांढरी माशी, थ्रिप्स या आणि अळी याच्या नियंत्रणासाठी एक नवीन कीटकनाशक आणलेलं आहे, ज्याच्या वापरामुळे आपण याच्यावरती त्वरित नियंत्रण मिळवू शकतो. ज्यावर ज्यावेळेस पिकावरती वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव एकाच वेळेस होत असतो, जसं की ब्लॅक थ्रिप्स, थ्रिप्स, पांढरी माशी आणि अळी याचा प्रादुर्भाव एकाच वेळेस जर झाला, समजा वांगी पिकामध्ये जर या ह्या किडींचा प्रादुर्भाव झाला तर आपल्याला वेगवेगळ्या दोन कीटकनाशकांचा वापर करावा लागतो, ज्याच्यामध्ये अळीला नियंत्रण करण्यासाठी एक वेगळं कीटकनाशक घ्यावं लागतं आणि ज्या रसशोषक किडे आहेत ब्लॅक थ्रिप्स, व्हाईट फ्लाय, तर याच्या नियंत्रणासाठी एक वेगळं कीटकनाशक घ्यावं लागतं. त्याच्यामध्ये आपला खर्च देखील जास्त जातो आणि म्हणावा असं रिझल्ट देखील येत नाही, कारण फॉर्म्युलेशन थोडं त्याच्यामध्ये चेंज होतं. तर एकाच फॉर्म्युलेशनमध्ये अदामा या कंपनीने दोन घटक एकत्र करून तुम्हाला एक कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे, ज्याचा वापर करून आपण मिरची पिकातील ब्लॅक थ्रिप्स, पांढरी माशीचं नियंत्रण करू शकतो, वांगी पिकामध्ये अळी, ब्लॅक थ्रिप्स, पांढरी माशीचं नियंत्रण करू शकतो. त्याचबरोबर इतर पिकामध्ये जे काही किडे येतात, पांढरी माशी, थ्रिप्स आणि अळी, तर त्याच्या नियंत्रणासाठी देखील तुम्ही या कीटकनाशकाचा वापर करू शकता. तर अदामा कंपनीचं हे ट्रॅसिड या नावाने एक नवीन कीटकनाशक मार्केटमध्ये येणार आहे. अनेक ठिकाणी उपलब्ध व्हायला सुरुवात देखील झालेली असेल, तुम्ही माहिती घेऊन ह्याची खरेदी करू शकता. घटक जर याच्यामध्ये पाहिला तर डायफेन्थुरॉन चाळीस टक्के आणि स्पिनेटोरम पाच टक्के हे दोन घटक आहेत. डायफेन्थुरॉन घटक हा पांढरी माशी आणि थ्रिप्सला नियंत्रण करण्यासाठी मदत करतो आणि स्पिनेटोरम हे देखील ब्लॅक थ्रिप्स अळीसाठी नियंत्रणासाठी मदत करतं. ऑलरेडी मार्केटमध्ये डायफेन्थुरॉन घटक असलेले कीटकनाशक आहेत, स्पिनेटोरम घटक असलेले देखील कीटकनाशक आहेत, परंतु या दोन्हींचं मिश्रण करून बनवलेलं हे ट्रॅसिड अदामा कंपनीने बनवलेले कीटकनाशक आहे. मोड ऑफ ॲक्शन जर तुम्ही याची पाहिली तर तीन पद्धतीने हे काम करतं, कॉन्टॅक्ट, स्टमक आणि ट्रान्सलॅमिनर ॲक्शन. कॉन्टॅक्ट पद्धतीने म्हणजे जर कीटकनाशकाच्या संपर्कामध्ये एखादी कीड आली तर ती त्या ठिकाणी नष्ट होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर स्टमक ॲक्शन म्हणजे पोटविष तयार होऊन, म्हणजे ज्यावेळेस जे कीड आहे हे पानाला वगैरे चावून ज्यावेळेस खाणार आहे तर त्याच्या पोटामध्ये हे विष जाणार आहे आणि त्या ठिकाणी ते कीड नष्ट होण्यासाठी मदत होणार आहे. आणि ट्रान्सलॅमिनर ॲक्शन म्हणजे पानाच्या वरच्या साईडने आपण फवारणी करत असतो तर या कीटकनाशकामध्ये ट्रान्सलॅमिनर ॲक्शन असल्यामुळे हे पानाच्या खालच्या साईडने देखील पोहोचतं. त्याच्यामुळे जे काही रसशोषक किडी पानाच्या खालच्या साईडने आहेत त्याला नियंत्रण करण्यासाठी देखील हे कीटकनाशक मदत करतं. अशा तीन पद्धतीची मोड ऑफ ॲक्शन याची आहे. आपण याचा वापर प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह अशा दोन्ही पद्धतीने करू शकतो. म्हणजे पिकावरती थोडाफार जर कीड आली असेल त्यावेळेस देखील तुम्ही याचा वापर करू शकता, किंवा कीड आल्याच्या नंतर त्यांचं नियंत्रण जर करायचं असेल तरी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. दोन्ही पद्धतीने वापर करू शकता, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील.